एक दोन तीन काळ चर्चे त्याच्या वेळेस एकंदर चित्र त्यांची एकंदर त्याच्यावर विचार त्या विचाराच्या विविध प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यावेळी ते अस्वस्थ आहे अस्वस्थता अशी विधान हे सांगतात कन्फ्युजन तयार करण्याची भूमिका सांगितलं काय म्हणा एस सी एस सी यांच्या अधिका लागायचं असेल आमच्या काही पुराचा वेळ नाही आम्ही ठेवा पुण्याचा पण एखाद्या नाही राज्यकर्त्यांनी अशी कशी भूमिका घेऊन आली प्रधानमंत्री हे सगळ्यांचे असत देशाचे असतात जो देशाचं नेतृत्व करतो त्याने एका धर्माचं एका जातीचं एका भाषेच हा जो विचार करायवरती

यावर आम्ही लोक अस्वस्थ होतो काहीतरी निकाल त्यांनी दिला त्याच्यात काही लोकांना त्यांनी शिक्षण आता न्याय निकाल दे काहीतरी लाभकरांना त्यांच्या हात्याला न्याय दिला

अधिकार आहे तो एखादा घ्यायला लागला काय वेळायचं कारण तुम्ही म्हणताय तसं मी काय करावे कारण लढायचं तसं लढा करावी चालू या कार्यक्रम त्याची जर भाषा असेल तर त्या चौकशी असं वाटते पण त्याचा विषय काय करायचं उद्या लोकांनी मोदी असं म्हणत आहेत की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे ती नकली सेना आणि नकली काँग्रेस बरोबर जाण्याचा आहे नकली सेना आणि नक, नकली काँग्रेस ही विचारधारा पटत नाही असतो एक एखादा फर्च असेल काँग्रेस असेल किंवा आणखीन काही असतील विचारानं आपल्या कार्यक्रमानं ते लोकांच्या दात असतील लोकांच्या स्वस्थ मांडत असतील लोकांच्या सुखदुखाचे लक्ष केंद्रित करत असतील त्याला हे नक्की किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना देईल हे प्रधानमंत्री आहेत त्यांनी तारतम्य काही गोष्टीच्या बाबतीत फायदे पाहिजे आणि या व्यक्ती वगैरे म्हणणं हे अयोग्य आहे अशोभनीय आहे सर एकीकडे अमित शहा नकली शिवसेना नकली, नकली राष्ट्रवादी म्हणून हिनवतात आपल्याला दुसरीकडे मोदी साहेब आपल्याला ऑफर देतात नेमकं काय काय उत्तर देश असं झालं खूप झालं नाही पण मग असं पण विचार केला जातो मोदी साहेबांना तुमची गरज पडायला लागली आता एक कोणाचं आम्हाला गरज आमच्या बुद्धीला जी होती ज्या विचारधारेत आम्ही वाजलो जी विचारधारा घेऊन फोन आम्ही जातो त्याच्या बाहेर आम्ही राहणार मला माहिती आहे कोण स्वच्छ जातो इतर स्वच्छता त्याचं काही तिफा नाही मुख्यमंत्री म्हणतात पंत ते की पंतप्रधान यांच्यावर कुठलाही डाग नाहीये अतिशय स्वच्छ आहेत असं त्यांचं कौतुक करताना ते असं म्हणतात की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही त्यांचं मत माझ्याकडे काही दुसरी माहिती नाही पण मी प्रधानमंत्री त्यांची या सगळ्या निवडणुकीची अलीकडची भाषणं ही सगळी बघितल्याच्या नंतर प्रधानमंत्री पद मोदी असा वेळीच दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर तफावत दिसतीये मतदानाच्या आकडेवारीमध्ये मध्ये इंडिया आघाडीचे भेटणार असं बोललं जात निवडणूक आयोगाला